नमस्कार मंडळी, मी कवी शाहीर किशोर बबन शिलकर आज आपणासमोर माझ्या बळीराजाची व्यथा सांगणारी कविता सादर करत आहे. लक्ष असू द्या, आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. ऐका कथा बळीराजाची. पावसान बळीराजाची, पावसान बळीराजाची उडविली झोप, निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप, निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. काळ्या आई सांग त्याचा काय गुन्हा झाला, मुखाशी आलेला घास हिरावून नेला, मुखाशी आलेला घास हिरावून नेला. सांग त्याच चुकलं काही, सांग त्याच चुकलं काही, काय झालं पाप, निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप, निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. झालं सार वाईट पाहून दुखावलं मन, झालं सार वाईट पाहून दुखावलं मन, खचलेल्या बलिराजाला आधार कोण, खचलेल्या बलिराजाला आधार कोण. काळजीन शेतकऱ्याला लागली या धाप, काळजीन बळीराजाला लागली या धाप, निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप, निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. वर्षभराची मेहनत माती मोल झाली, सोन्यावानी पिकलेली शेती वाहून गेली, सोन्यावानी पिकलेली शेती वाहून गेली. पुन्हा उभं राहण्यात त्याला नाही हो सोप, पुन्हा उभं राहण्यात त्याला नाही हो सोप, निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप, निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. अश्रू ढाली तो बळीराजा करेल काय, अश्रू ढाळी तो बळीराजा करेल काय? सरकार तुम्हीच सांगा यावरी उपाय. सरकार तुम्हीच सांगा यावरी उपाय. हक्काच द्या हो त्याला, हक्काच द्या हो त्याला तुम्ही माय बाप. निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. पावसान बळीराजाची, पावसान बळीराजाची उडविली झोप. निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. निसर्गाचा उद्रेक म्हणू की झाला या कोप. धन्यवाद.